नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आज आलेलो आहोत टॉमॅटोच्या प्लॉटमध्ये. आपण अ, ह्या प्लॉटचं वय जर बघितलं तर साधारणतः ह्या प्लॉटचं वय आहे तीस तीस दिवसाचा हा प्लॉट झालेला आहे आणि तीस दिवसाच्या दिव झाडाच्या वाढीची जी परिस्थिती आहे ती आपण बघू शकतो. याच्यामध्ये झाडाचा पंजा चांगल्या पद्धतीने निघालेला दिसतो. अ, काही ठिकाणी सेटिंग पण आपल्याला चांगल्या पद्धतीने झालेली दिसते. आपण बघू शकतो इथे सेटिंग पण फळांची चांगल्या पद्धतीने झालेली आहे. तर याचं कारण आपण मागच्या वेळीच सांगितलं होतं की आपण याच्यावरती काम करत असताना अन्नद्रव्य व्यवस्थापनावर आपण मोठ्या प्रमाणात भर दिला, त्याच्यामुळं आपल्याला ह्या पिकाची कंडिशन योग्य रीतीने दिसते. झाडाची ब्रँचिंग पण चांगली दिसते, पंजा पण चांगल्या पद्धतीने ग्रो झालेला दिसतो, कुठेही पेऱ्यामध्ये अंतर पडलेलं आपल्याला दिसत नाही. हे सगळं आपण न्यूट्रिशन मॅनेजमेंटच्या बळावर आपण हे केलेलं आहे. मित्रांनो, आता सध्याची परिस्थिती आपण जर बघितली, वातावरणामध्ये प्रचंड व्हेरिएशन दिसत आहे. आपण जर बघितलं तर संध्याकाळच्या वेळी थंडी खूप मोठ्या प्रमाणावर आहे आणि ऊन देखील आत चांगल्या पद्धतीनं जाणवते. आत्ता जर आपण हा व्हिडिओ घेतो याच्यात जर आपण टाईम बघितला तर साधारणतः साडेदहा अकरा वाजलेले आहे आणि खूप मोठ्या प्रमाणावर आपल्याला उष्णता जाणवत आहे, टेम्परेचर जाणवत आहे. ह्या अशा बदलत्या वातावरणाच्या परिस्थितीमध्ये पिकावर फार मोठा परिणाम होत असतो, कारण संध्याकाळी थंडी, दिवसा प्रचंड ऊन, ह्या बदलत्या वातावरणामध्ये टोमॅटो पिकावर मोठ्या प्रमाणात परिणाम दिसत असतो. जर आपण जर एक झाड याच्यामध्ये बघूयात, हे आपण बघू, ह्या झाडाची परिस्थिती आपण बघतो. हा जो परिणाम आहे, हा जो झाडाच्या जी कंडिशन आहे, पानं बारीक आहेत, कदाचित काही ठिकाणी तपकिरी दिस दिसतील आपल्याला. तर आपण याचं जे कारण जर बघितलं तर सध्या परिस्थितीमध्ये वातावरणात बदल होतोय, कारण पाऊस थांबून गेला आहे आणि थंडी वाढती आणि दिवसा ऊन आहे. ह्या वातावरणातील बदलाचा पिकावर मोठ्या प्रमाणावर बदल होत आहे. तर आपण ह्या बदल होत असताना पिकाची योग्य पद्धतीनं काळजी घेणं गरजेचं आहे. नुसतं अन्नद्रव्य व्यवस्थापन करून चालणार नाही. आपण ह्या वातावरणाच्या बदलाचा होणारा परिणाम लक्षात घेऊन योग्य ती बुरशीनाशकं, योग्य ती कीटकनाशकं आपण फवारणी गरजेची गरजेचं आहे. याच्यामध्ये जर आपण बघितलं तर ह्या कंडिशनमध्ये चांगल्या प्रकारची बुरशीनाशकं आपण स्प्रे करणं गरजेचं आहे. आपण याच्यामध्ये सिस्टमॅटिक कॉन्टॅक्ट पद्धतीचे बुरशीनाशकं पण घेणं गरजेचं आहे. याचं कारण असं की अल्टरनेरिया ब्लाईट असेल, पानांवर येणारे ठिपके असेल, हे ह्या परिस्थितीमध्ये मोठ्या प्रमाणावर जाणवू शकतात. त्याच्यामुळं आपल्याला ह्या परिस्थितीमध्ये योग्य अशी बुरशीनाशकांची निवड करून आणि च चांगल्या पद्धतीनं स्प्रे घेणं गरजेचं आहे. याच्यामध्ये कीटकनाशकांची देखील भूमिका फार महत्त्वाची आहेच, कारण तुडतुडे असतील, सफेद माशी असेल की ज्या प्रकारची इन्सेक्ट असतील, याच्यावरती योग्य अशी कीटकनाशकं देखील आपण वापरणं गरजेचं आहे. मित्रांनो, सांगण्याचं कारण असं आहे, आपण ह्या सध्या परिस्थितीमध्ये योग्य बुरशीनाशकं, योग्य कीटकनाशकं आणि अन्नद्रव्य व्यवस्थापन ह्या गोष्टी करत असताना जर थोड्या प्रमाणामध्ये आपण जो वातावरणाचा बदल घडत आहे याच्यावरती जर आपण योग्य पद्धतीनं जर विचार केला आणि जर त्याचा अभ्यास जर चांगल्या पद्धतीनं केला तर आपल्याला टोमॅटो पिकामध्ये येणाऱ्या समस्या ज्या आहेत आपण याच्यावर नक्कीच मात करू आणि आपण कोणतीही अडीअडचण आपल्याला याच्यामध्ये जाणवणार नाही. मित्रांनो, आत्ताच्या परिस्थितीमध्ये ह्या तीस दिवसामध्ये बऱ्यापैकी बऱ्यापैकी आपल्याला टोमॅटोच्या लागवडी होणं गरजेच्या दिसतात. पण परंतु शेतकरी अडकून पडतो की साधारण आपण बुरशीनाशक पण मारलंय, कीटकनाशक पण मारलंय, पण होतंय काय की काय गणित होतंय ते कोणाच्या लक्षात येत नाही. त्याच्यामुळं मी सांगण्याचा उद्देश आहे की हवामान वाढी, हवामान बदलाचा जो बदल आहे त्याच्यावरती आपण योग्य असं नियोजन जर केलं तर आपल्याला अडचण भासणार नाही. आत्ताच्या सध्या परिस्थितीमध्ये साहोच्या देखील लागवडी चांगल्या पद्धतीनं आपल्याला झालेल्या दिसतात. कारण ह्या सगळ्या गोष्टीच्या लागवड करत असताना आपण हवामान बदलाचा, मी वारंवार हवामान बदलाचं सांगतो, कारण इथून पुढं ऑक्टोबरपासून तर जानेवारीपर्यंत वातावरणामध्ये खूप व्हेरिएशन असणार आहे आणि आपण वातावरणाचा अभ्यास करून जर व्यवस्थित स्प्रे शेड्यूल घेतलं आणि योग्य पाणी व्यवस्थापन केलं, अन्नद्रव्य व्यवस्थापन केलं तर आपल्याला कुठल्याही प्रकारची अडचण जाणवणार नाही. मित्रांनो, आपल्याला काही जरी अडचण आण वाटली टोमॅटो पिकामध्ये तर नक्की आमच्याशी संपर्क साधा. Vyanktesh Agro mall, Akole. धन्यवाद.